विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातल्या अंगणवाडी सेविका या बेमुदत संपावर आहेत. मात्र सरकारकडून अद्यापही या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप करण्यात सांगलीतील अंगणवाडी सेविकांनी राज्य सरकार विरोधात खरडा भाकरी आंदोलन करत निषेध नोंदवला आहे. 4 डिसेंबरपासून मानधनवाढीसह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका बेमुदत संपावर आहेत. टप्प्याटप्प्याने अंगणवाडी सेविकांकडून वेगवेगळ्या पातळीवर आंदोलन करण्यात येत आहे. आज सांगली जिल्हा परिषद कार्यालयासमोर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी जोरदार निदर्शने करत खरडा भाकरी खाऊन राज्य सरकारचा निषेध नोंदवला आहे. वाढती महागाईची परिस्थिती असताना सरकारकडून तुटपुंजे मानधन मिळत आहे, म्हणून आज अंगणवाडी सेविकांवर खरडा भाकरी खाण्याची वेळ आल्याचा संतप्त प्रतिक्रिया अंगणवाडी सेविकांकडून यावेळी व्यक्त करण्यात आली आहे.
नमस्ते, मी महाराष्ट्राच्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे सांगली जिल्ह्याचे सचिव नादिरा नदाफ. या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये 4 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये 4 डिसेंबरपासून आमच्या अंगणवाडीच्या कृती समितीचा संप चालू आहे. आमच्या बऱ्याच भगिनी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. तर महाराष्ट्रामध्ये हा जो संप आहे, अंगणवाडी सेविकांच्या प्रलंबित मागण्या या सरकार लक्ष देत नसल्यामुळं या ठिकाणी आम्हाला संपामध्ये उतरण्याची वेळ आलेली आहे. या सरकारने आम्हाला जे तुटपुंजे मानधन देत आहे, या तुटपुंज्या मानधनामध्ये अंगणवाडी सेविकेचं कुटुंब आणि त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण हे सुद्धा या ठिकाणी होत नाही. आता जवळजवळ बरेच लढे लढून आम्ही 10,500 रुपयावर टेकलेलो आहोत. 10,500मध्ये एखाद्या घरचं दूध बिल भागत नाही, एखाद्या मंत्र्याच्या घरचं इस्त्रीच्या कपड्याचं बिल भागत नाही. मात्र या ठिकाणी माझी अंगणवाडी सेविका मदतनीस या 10,500मध्ये या राबत आहेत. शासनाने आम्हाला सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे की अंगणवाडी सेविकेचं पद हे वैधानिक पद आहे आणि त्यांना शासकीय कर्मचारीचा दर्जा मिळाला पाहिजे. या पद्धतीनं जो ग्रॅज्युटीचा लाभ आहे तो या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना आम्हाला मिळाला पाहिजे. शासकीय कर्मचारीचा दर्जा मिळण्यासाठी आम्ही जवळजवळ 30 ते 35 वर्ष झालं आम्ही या ठिकाणी लढे लढत आहोत. आज आमचे कर्मचारी सर्व मानधनावर आम्ही काम करत आहोत, मात्र आमचे अधिकारी सर्व हे शासकीय कर्मचारी आहेत. जर त्याच विभागाचे लोक आम्ही मानधनावर आहोत, मात्र आमचे अधिकारी हे शासकीय कर्मचारी कसं काय असू शकतायत? तर माझ्या सर्व अंगणवाडी सेविकांना आज आम्ही या ठिकाणी चटणी भाकरी आंदोलन केलेलं आहे. रोज एक आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. यामध्ये भजन नाद आंदोलन झालं, घंटानाद झालं. आज या ठिकाणी आम्ही चटणी भाकरी मोर्चा या आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. शासनाने आम्हाला चटणी भाकरी खायची वेळ आणलेली आहे या महागाईच्या दिवसामध्ये, म्हणून या ठिकाणी आम्ही आज या चटणी भाकरी आंदोलन या केलेलं आहे.